तर मंडळी, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं आपल्या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट Pikvima जमा होणार का? संपूर्ण माहिती जाणून घेऊ. आपण पाहत आहात लोकप्रिय यूट्यूब चॅनल. राज्य सरकारला Pikvima हप्त्याचे जी एकूण रक्कम आहे ती दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्यांनी दिलेली आहे आणि अखेर अनेक जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आपण स्क्रीनशॉटच्या माध्यमातून सुद्धा पाहू शकता. मित्रांनो, आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना भेटलेला आहे संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊ. आपण पाहतात लोकप्रिय यूट्यूब चॅनल. बुलढाणा, वाशिम असेल, अकोला जिल्हा असेल किंवा आपला छत्रपती संभाजीनगर असेल, हिंगोली जिल्हा असेल, अमरावती, यवतमाळ आणि गडचिरोली हे जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पैसे जे आहेत ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अखेर Pikvima खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बुलढाणा जिल्हा असेल, वाशिम जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगर असेल किंवा हिंगोली, अमरावती, यवतमाळ, गडचिरोली या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना हप्ता जो आहे पीक विम्याचा हप्ता पडण्यास सुरुवात झालेली आहे. दुसरं म्हणजे मित्रांनो, आणि उर्वरित काही जिल्हे आहेत, आता उर्वरित जिल्ह्यांना भेटणार का? तर उर्वरित जिल्ह्यांना दोन दिवसाच्या आतमध्ये भेटणार आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती रक्कम भेटली ते पण आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, एकूण दोन हजार तीनशे आठ कोटी रुपयाचा रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि नुकसान भरपाई पण आता भेटलेली आहे. आता Pikvima पण आता या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना भेटला आहे. पुन्हा एकदा मी जिल्हे जे आहे ते सांगणार आहे. तर बुलढाणा असेल, वाशिम जिल्हा, अकोला जिल्हा यासह छत्रपती संभाजीनगर, हिंगोली जिल्हा आहे, आपला हिंगोली जिल्हा आहे, आपला छत्रपती संभाजीनगर, वाशिम जिल्हा आहे, अकोला जिल्हा आहे, अमरावती जिल्हा आहे, गडचिरोली जिल्हा आहे आणि गडचिरोलीसुद्धा जिल्हा आहे आणि यवतमाळ, अमरावती हे चार पाच जिल्हे आहेत आणि उर्वरित जिल्ह्यांना दोन दिवसाच्या आतमध्ये पैसे भेटणार आहे अशी सरकारने सूचना दिलेली आहे. तर मित्रांनो, ही रक्कम जी आहे ती थेट आधार संलग्न बँकेमध्ये पडत आहे. ही एक आनंदाची बातमी शेतकरी बांधवांसाठी. पुन्हा एकदा सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद. जय शिवराय.